छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास लपवण्याचं पाप तुम्ही इतके वर्ष केलं. आज Hindu समाज जागरूक झालेला आहे. यापुढे औरंगजेबाचं थडगं वाचवण्याचा जास्ती प्रयत्न केला तर Hindu समाज त्या औरंगजेबाच्या थडग्यात तुम्हाला पुरल्याशिवाय राहणार नाही. Afzal Khan ज्याने आई भवानी तुळजाईचं मंदिर नष्ट करण्याचा प्रयत्न केला तो स्वराज्य विस्ताराकरता आला होता. आव्हाड म्हणतात Afzal Khan होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज होते. ची कबरसुद्धा सजवण्याचा प्रयत्न केला होता. मुद्दा हा आहे, औरंगजेबाची कबर सजवण्याची आवश्यकता काय? औरंगजेबाच्या थडग्यावर जाऊन या विरोधकांनी फुलं उधळण्याची आवश्यकता काय आहे? यांना केवळ औरंगजेबाचं थडगं सजवून मुस्लिम तुष्टीकरण करण्याची गरज आहे. मी विरोधकांना एवढाच इशारा देईन, छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास लपवण्याचं पाप तुम्ही इतके वर्ष केलं. आज Hindu समाज जागरूक झालेला आहे. यापुढे औरंगजेबाचं थडगं वाचवण्याचा जास्ती प्रयत्न केला तर Hindu समाज त्या औरंगजेबाच्या थडग्यात तुम्हाला पुरल्याशिवाय राहणार नाही, हे विरोधकांनी लक्षात ठेवावं.
अंबादास दानवे असं म्हणतात, कबर काढायची असं कुणी जर म्हणत असेल तर जाऊन काढावं. हे भावनिक मुद्दे आहे, हा इतिहास मोडायचा प्रकार आहे. Afzal Khan, Aurangzeb याला इथेच गाडलं हे सांगायला इतिहास राहिला.
अंबादास दानवेला म्हणावं की तुझ्या महाविकास आघाडीतले लोक आजही औरंगाबादला छत्रपती संभाजीनगर म्हणत नाही आहेत, त्याच्यावर बोला म्हणावं. आणि मग तुम्ही आमच्यासारख्या खऱ्या अस्सल हिंदुत्ववादी लोकांना काही शिकवण्याचा प्रयत्न करा. ज्या प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर उद्धव ठाकरे गट महानगरपालिकेत युती करायची भाषा करतोय, ते प्रकाश आंबेडकरांनी औरंगजेबाच्या थडग्यावर जाऊन फुलं उधळलेली आहेत, त्याच्यावर विषयी अंबादास दानव्यांनी आधी भाष्य करावं आणि मग भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेसारख्या हिंदुत्ववादी पक्षांवर बोलावं.
आव्हाडांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. आव्हाड बोलताना असं म्हटलं की मला यावर काही बोलायचं नाही, राम काढून रामायण समजून सांगा किंवा दुर्योधनाला बाजूला काढून महाभारत समजून सांगा.
असं आहे, आव्हाडांच्या डोक्यामध्ये या गोष्टी कधी शिरणारच नाहीत, कारण आव्हाडांनीच महाराष्ट्राला हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. Afzal Khan ज्याने आई भवानी तुळजाईचं मंदिर नष्ट करण्याचा प्रयत्न केला तो स्वराज्य विस्ताराकरता आला होता. आव्हाड म्हणतात Afzal Khan होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज होते, आणि त्यामुळे असा खोट्या इतिहासाला लोकांनी नाकारलेला आहे. अफजल खानची आणि औरंगजेबाची कबर नष्ट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.